नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आज टीचर्स डे आहे, त्यामुळे मला या केकची ऑर्डर आलेली आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला टीचर दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. तर हा केक हा हाफ के जीचा आहे, म्हणजेच हाफ के जीपेक्षासुद्धा जास्त बनवला होता. तर हा ब्लॅक फॉरेस्ट केक आहे. तर या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटलेली आहे? तर आजचा हा पहिला केक आहे, तर बघूया पूर्ण दिवसभरात आणखीन ऑर्डर येते की नाही. जर ऑर्डर आली तर नक्कीच ते आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर या केकची डिझाईन कशी झाली ते नक्की मला सांगा. तर तुम्हाला मी आज माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर म्हटलं पूर्ण बारा वाजेपर्यंत मी काय काय करते या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सकाळी सकाळी मग उठल्याच्या नंतर पहिले तर मी स्वयंपाक करून घेते आणि मुलांचा आणि हसबंडचा छान असा टिफिन बनवून देते. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर मला खूप घाई असते, म्हणजेच सकाळची मॉर्निंग ही माझी खूप गडबडीत असते आणि जेव्हा हसबंड आणि मुले शाळेमध्ये जातात तेव्हा मी थोडीशी रिलॅक्स होते. तर आता सकाळी सकाळी चार वाजता मी उठते आणि त्यानंतर पाच वाजेपर्यंत एक घ एका घंट्यामध्ये मी सकाळी तिघांचा टिफिन मी बनवून घेते. तर रोज मी सकाळी चार वाजता उठते आणि पाच वाजेपर्यंत एका घंट्यात मी पूर्ण टिफिन बनवून घेते व नंतर मुलांची स्कूल असते आणि हसबंडलासुद्धा ऑफिसला जायचे असते, त्यामुळे सकाळचं माझी मॉर्निंग रुटीन हे खूप बिझी असते. तर बघा, छान अशी आपली पोळी मी बनवलेली आहे, छान अशी फुगलेली आहे. तर खूप सुंदर असे आपले चपाती झालेली आहे. तर येथे माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता आणि सगळेजण मुलं स्कूलला गेले होते आणि हसबंड ऑफिसला गेले होते. व त्यानंतर मी छान असा गरम गरम एक कप चहा बनवून ब पिते आणि त्यानंतर थोडीशी रिलॅक्स होते व नंतर मग उरलेले सर्व मी कामे करून घेते. तर बघा, आता येथे स्वयंपाकाची जी भांडी पडले होते ते सर्व मी छान असे धुवून घेत आहे, स्वच्छ करून घेते, जेणेकरून जेणेकरून मग खूप छान असे वाटते. जेव्हा आपले घर हे स्वच्छ राहते तेव्हा प्रत्येक गृहिणीला हे छानच वाटते. तर तर ॲक्च्युली मी माझे ब्लॉग हे हा माझा दुसराच ब्लॉग आहे, त्याच्यामुळे मलासुद्धा समजत नाही की ब्लॉगमध्ये ॲक्च्युली शूट काय काय करायचे असते, पण जसं मला समजत जाईल जसं तसे मी व्हिडिओ बनवत जाईल आणि तुमच्याशी शेअर करत जाईल. तर आता आपल्या इथे भांडे तर पूर्ण छान असे घासून झालेले आहे आणि आता त्याच्यानंतर आता आपली साफसफाई चालू झालेली आहे. तर पूर्ण घरातले जेव्हा सगळेजण बाहेर जातात तेव्हा घरामध्ये खूप असा राडा होतो. तर दिवसभर मला काम संपत नाही. तर साफसफाई झाल्याच्या नंतर मग थोडा वेळ थोडा वेळ झोपून जाते मी. म्हटलं एक एक दीड घंटा झोपते आणि नंतर परत उठून, कारण की सकाळी लवकर चार वाजता उठल्यामुळे झोप ही पूर्ण होत नाही. मग सगळेजण गेल्याच्या नंतर पूर्ण घर साफसूफ करून मी झोपी जाते एक दीड घंटा आणि नंतर परत उठून परत उरलेले बाकीचे सर्व कामे करत आहे. तर जो पहिला ब्लॉग मी टाकला होता ॲक्च्युली त्या ब्लॉगला व्ह्यू काहीच आले नाही, बट ठीक आहे, आपला तो फर्स्टच होता आणि येतील इथून पुढे तुम्हाला छान येतील व्ह्यूजसुद्धा आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा वाढत जातील. तर ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर करायलासुद्धा खूप दिवसानंतर करत आहे ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे, बट स्टील ठीक आहे, होऊन जाईल सर्व काही, एक ना एक दिवस आपल्याला यश मिळून जाईल. तर बघा आता येथे पूर्ण बेड हा साफ छान असा करून घेतलेला, बेडशीट व्यवस्थित लावून घेतलेले, ब्लँकेटचे छान अशा घडे करून घेतलेले आहे आणि आता येथे माझे बेडरूममधले थोडेसे काम संपून गेलेले आहे. तर आता बघा तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये कसा झालेला आहे, आपलं छान झालेलं आहे ना. छान असे कधीही घर हे साफसूफ आणि स्वच्छ ठेवायचे, जेणेकरून जेणेकरून घरामध्ये छान असे वाटते. तर बघा छान असे मी तयार केलेले आहे. त्यानंतर म्हटलं आता तो पोटात थोडीशी भूक लागली होती म्हणून म्हटलं चला काहीतरी नाश्ता बनवून घेऊया. तर नाश्ता नाश्त्यामध्ये आज माझ्या काय आहे, तर नाश्त्यामध्ये आज माझ्या आहे संध्याकाळच्या उरलेल्या पोळ्यांचा च चिवडा बनवत आहे, म्हणजेच मी उपमा बनवत आहे. तुम्हीसुद्धा असं करता का? एक गृहिणी म्हटल्यास एक गृहिणी म्हटल्यास ती घरातल्या कुठल्याही गोष्टीची सगळ्याच गोष्टीचा गोष्टी उपयोगात आणते, म्हणजेच कुठ कुठेही काहीही फेकून देत नाही. तर आता दोन चपाती मी घेतलेली आहे आणि त्या छान अशा मिक्सरला लावून घेतल्या व नंतर आता छान असा कांदा कट करून घेत आहे आणि आता मी त्याची छान अशी पो चपातीची आपण उपमा बनवणार आहे. तर आता पहिले शेंगदाणे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत कढई टाकून. आता ते फ्राय झाल्याच्या नंतर ते काढून घेत आहे आणि आता थोडंसं त्यामध्ये ऑइल टाकायचे, म्हणजेच एक चम्मच ऑइल टाकायचे आणि आणि त्यामध्ये थोडीशी आता मोहरी टाकायची आहे. जर माझं व्हॉइस ओव्हर करताना काही जर चुकत असेल तर खरंच मला तुम्ही तुमची छोटी बहीण मोठी बहीण म्हणून तुम्ही मला सजेस्ट करू शकता, कारण की मी सुद्धा नवीन नवीन असे व्हिडिओ बनवत आहे. या अगोदरसुद्धा मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, बट त्यामध्ये मी त्यामध्ये मी ब्लॉगिंग करत नव्हते, तर त्यामध्ये फक्त माझ्या केकचे व्हिडिओ व्हिडिओज येत होते. आता आपल्या चॅनलवरती केकचे व्हिडिओ तर येणारच, पण त्यासोबत माझी व्लॉगिंगसुद्धा येणार आहे. त्यामुळे बघा आप जर जर तुम्हाला केक हा घरबसल्या शिकायचा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि मी सुद्धा केक हे फक्त आणि फक्त यूट्यूबवरती बघूनच शिकलेले आहे आणि आज रोज आता रोज केकच्या ऑर्डर्स घेते आणि घरबसल्या मी पैसे कमवते. तर बघा एक स्त्री म्हणल्यावर तिने कधीही कोणावरही डिपेंड नसायला पाहिजे. स्वतःच स्वतःचे स्वतःवर स्वतःच्या पायावर उभं राहणं हे स्त्रीला गरजेचंच आहे, कारण की जेव्हा तुमच्या हातात पैसा असतो तेव्हा तुम्हाला खरंच कॉन्फिडन्स हा येतो आणि जेव्हा कॉन्फिडन्स असेल तेव्हा सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी ह्या छान होतात. तर तर आता बघा, तुम्हाला बोलता बोलता आपल्या आपल्या उपम्याची रेसिपी सांगायला विसरून गेले. तर बघा, आता छान असे मी ऑइल टाकले, त्यामध्ये थोडेसे जिरं, मोहरी आणि थोडेसे शेंगदाणे टाकून मी ते छान असे फ्राय करून घेतले आणि थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली व नंतर त्यामध्ये जो मिक्सरला लावलेली चपाती होती ती ग्राइंड केलेली आता त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता छान असे, मला तर क्रंची क्रंची आवडतात, त्यामुळे मी थोडेसे जास्त रोस्ट करते आणि मग खाते. तर आता बघा, आपला हा उपमा तयार झालेला आहे. म्हटलं चला आता छान आता आपल्या किचन ओटा हा साफ करून घेऊया. तर किचन ओट्यावर जे स माझी चपाती वगैरे पडली होती ते पूर्ण साफ करून घेतली होती. तर आज माझ्या मोठ्या मुलाची स्कूल होती आणि छोट्या मुलाला हॉलिडे होता, कारण आज आज टीचर्स डे होता, तर त्याच्या ऑनलाईनच आज आजच्या दिवस क्लास होता, त्यामुळे तो आज घरी दिसत आहे. पण रोज दोघांची स्कूल सोबत जातात, सोबत येतात, त्यामुळे मला काहीही प्रॉब्लेम नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय शिकायला भेटले हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला तुम्हाला जर मला काही सजेशन करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर चला बघूया कशी झालेली आहे आपल्या उपम्याची टेस्ट. तर मला तर हा खूप आवडतो. जेव्हा चपाती राहते तेव्हा मी नक्कीच बनवते आणि खाते. तर खूप छान झाला असं मी तुम्हाला सांगत आहे आणि तुम्हालासुद्धा खायला बोलवत आहे. तर या मग सगळेजण आपण सोबत मिळून खाऊया. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.